नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे जनता की मीडिया न्यूज चॅनल मध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर. नागपूर शहरात संविधान चौकामध्ये आता पावनभूमीमध्ये आज आपण बघून झाली की सगळे इथं महिला महिला कमिटी इकडे सर्व दुसरीकडे उपस्थित झालेले आहे आणि इथे यांच्या आंदोलन करण्यात आलेलं आहे की यांच्या आंदोलनाचा विषय असा आहे की भूमाफिया विरोधात आंदोलन. या भूमाफिया विरोधात काय आंदोलन आहे, काय याची मागणी आहे सरकारकडून, हे आपण जाणून घेऊया. सगळे महिला इथून नागपूर ग्रामीण क्षेत्रातून उपस्थित झालेले आहे. नमस्कार ताई, तुम्ही नाग कळमेश्वरून आलेला आहे, काय मागणी आहे तुमची, काय तुम्ही आंदोलन करत आहे?
हा, माझं माझं हे मागणं आहे की आमची जी शेती हडप केलेली आहे, ग्वालबंशी आणि नामदेव वैद्य यांनी मिळून आमची शेती घेतलेली आहे. आम्ही शेतात पेरणी करतो, आमच्या शेतीचं पेरणं मोडतात, ते येऊन आम्हाला धमकावतात, आम्हाला म्हणतात की तुम्ही शेताच्या बाहेर निघा नाही तर आम्ही तुमचा जीव घेऊन टाकू. त्यानंतर आमच्या
हे असा शब्द कोणी वापरला होता?
ग्वालबंशी
काय म्हणाल तुम्हाला?
आम्हाला म्हणते माझी शेती आहे, तुम्ही शेताच्या बाहेर निघा, आमच्या शेतात पेरू शकत नाही आणि आम्हाला जीव जीवे मारण्याची धमकी देतात. माझी आई एकटी राहते आणि माझ्या भावाला धमकाव धमकाव जीव घेतला.
हे कधी प्रकरण आहे?
हे दोन हजार दोन मध्ये. त्याच्यानंतर माझ्या भावाला टॉर्चर करून त्याचा जीव घेतला. त्याच्यानंतर मला खोटं बोलवून मला बोलवलं की तुझ्या शेताची वाटणीपत्र आहे, माझ्या चुलत भावाने नामदेव वैद्य यांनी बोलवलं आणि म्हटलं की तुझ्या शेताची वाटणीपत्र करायचं आहे, तू ये. मी गेल्यानंतर मला आडवे झाले सगळेजण आणि माझ्या दोन वर्षाचा मुलगा माझ्याजवळ असताना माझा मुलगा हिसकावून घेतला. मी त्यानंतर विचारलं की मला कुठे जायचं आहे, तर तहसीलमध्ये चल म्हणे, सही करायची आहे. मी गेली, माझ्या आईला मी विचारलं की सही कुठ कशाबद्दल आहे. आई बोलायला तयार नव्हती, कारण तिच्या मुलाला धमकी दिली होती की तू जर सही तुझ्या मुलीने केली नाही तर तुझ्या मुलाला मारून टाक. त्यानंतर मी तिथे गेली तर मला माझा मुलगा दोन वर्षाचा माझ्याजवळ असताना त्यांनी घेऊन घेतला. हे घेतलं माझ्या नामदेव वैद्य चुलत भाऊ यांनी. त्यांनी म्हटलं की सही कर नाही तर तुझ्या मुलाला आम्ही देऊ नये.
तर तुम्ही कोणाला तक्रार केली होती का मंत्र्यांकडे या पोलीस डिपार्टमेंटकडे?
हा, मी हो हो मी सगळं केलं. पोलीस स्टेशनमध्ये गेली, एस पी कडे गेली, डी एस पी कडे गेली, पेपरमध्ये दिलं. त्यांचे जे रजिस्ट्रीमध्ये साक्षीदार आहे त्यांना मोक्का लागला, ते पेपरमध्ये सगळं याच्यामध्ये दिसत आहे. हे बघा, पोलीस पण काही करत नाहीये, कलेक्टर ऑफिस पण काही करत नाहीये. आम्ही कुठे कुठे नाही गेलो पण कोणीच काही करत नाहीये. म्हणून आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला आमची शेती परत हवी आहे. आणि माझ्या आईच्या जीवाला पण धोका आहे, ती शेती करते, तिला बाहेर काढते.
तुम्ही किती लोक पीडित आहेत जसे जेणेकरून तुमच्यावर जे शेतीच्या विरोधात अन्याय झालेला आहे?
आम्ही आता दोन लोक आम्ही आमच्या परी आम्ही करत आहे. आता बाकीच्यांचा आम्हाला माहित नाही.
किती एकर शेती आहे तुमची?
आमची साडेसहा एकर शेती आहे, चार एकर ग्वालबंशीने घेतली आहे आणि अडीच एकर माझ्या चुलत भावाने, अशा दोघा मिळून आमच्या शेतीवर कब्जा केला.
एकीकडे बघत आहे की आपण लाडकी बहीण म्हणून आपण त्या आव्हान देत आहे आणि दुसरीकडे असंच लाडकी बहिणीवर, सगळ्या मुख्यमंत्री लाडकी बहिणीवर इथे अन्याय अन्याय होत आहे. भूमाफिया विरोधामध्ये इतकं अन्याय होऊन आज ते रस्त्यावर उतरून संविधान चौकामध्ये त्यांच्या आंदोलन करताना अपेक्षा ठेवली आहे सरकारकडे का आम्हाला न्याय द्या. न्याय मॅडम, तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुम्ही काय, तुमची भूमिका काय समोर?
आम्हाला न्याय, आम्ही सगळीकडे प्रयत्न केले, त्याच्यानंतर आम्हाला काही न्याय मिळण्याचा तयारी दिसत नाहीये किंवा कोणी
नाही न्याय न्याय तुम्हाला नाही मिळाला सरकारकडून तर तुम्ही काय करणार समोर, काय तुमचं
नाहीतरी आम्ही मरणारच आहे, असंही आम्ही मरतच आहे, तसंही आम्ही मरणारच आहे. त्याच्यासाठी
काय वाटते काय ह्या महिलांचे जे आज त्यांनी बोललेले की आम्ही मरायला पण तयार आहोत, काय मुख्यमंत्री आपली महाराष्ट्र सरकार व प्रशासन यांना न्याय मिळणार लाडक्या बहिणीला? आणखी एक दुसरी विषय आहे की सर आपण कुठून आले?
मा- माझं नाव राम सोळंकी, मी नागपूरचा रहिवासी.
नाही,
अं, इकडे हे गायकवाड आणि जाधव फॅमिलीची जमीन होती मौजा गोरेवाडाला. आजची त्याची किंमत आहे लगभग ऐंशी ते नव्वद करोड रुपये. ती जमीन अं, कुख्यात भूमाफिया अं, दिलीप गोलवंशी याने दोन हजार चार मध्ये डुप्लिकेट यांचे वडील उभे करून ती जमीन स्वतःच्या नावे केली व ते करत असताना दोन हजार चौदा मध्ये त्यांनी यांच्या एका भावाला सोबत घेऊन मारधाड करून अं, त्यां- स्वतःच्या नावाने सातबारा केला. पण काही दिवसांनी कालांतराने दुसऱ्या जमिनीचं जेव्हा भांडं उपड झाला तर हा दोन हजार सतरामध्ये जेलमध्ये गेला. त्याच्यावरती एसआयटी लागली होती. तर इन बिटवीन दोन हजार सतराच्या नंतर एक दि- दीपक विठ्ठल प्रसाद दुबे आणि रश्मी जोशी, ज्यांची सोसायटी आहे नेताजी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, यांच्याजवळ ना कास्तकारांनी त्यांना जमीन विकलेली आहे ना गोलवंशींनी विकलेली आहे. त्याच्यावरती एकशे एकोणसाठ प्लॉट टाकून एन I T मधून सँक्शन करून बिना पेपरची त्यांनी ती जमीन कास्तकारांना विकली, प्लॉटधारकांना.
एकशे एकोणसाठ जमीन आहे, ते किती एकरमध्ये बन जमीन आहे?
हे पावणे आठ एकरमध्ये एकशे एकोणसाठ प्लॉट आहे.
कुठलं प्रकरण आहे?
मौजा गोरेवाडा, खसरा नंबर तीस बटे दोन, एकतीस बटे दोन. आजची त्याची व्हॅल्युएशन ऐंशी ते नव्वद करोड रुपये.
आता किती वंचित झाले त्या प्लॉटापासून, किती लोक आहेत?
अं, इथे तर आता असं माहिती पडत आहे की त्यांनी जे पहिले लोकांना प्लॉट विकले होते, त्याच्यानंतर या लोकांनी एनआयटी मधून सँक्शन केल्यानंतर त्यांचे प्लॉट ज्यांनी जे विकलेले आहे ते सुरुवातीच्या प्लॉटवरती बुलडोझर चालवतात अं, आणि दिवसा ढवळ्या त्यांचं घर गायब करतात. एन- अं, मानकापूर पोलीस स्टेशन जी आहे
त्या प्लॉट धारकांना रजिस्ट्री लागलेली आहे का?
रजिस्ट्री लागलेली आहे. Without any paper registrar office sale deed कसं लावून देत आहे? शासन त्यांचं नाव अ, सातबारामध्ये एन ए विभागात कसं नाव दर्ज करत आहे हे कोणालाच कळत नाही. याची जेव्हा आम्ही सगळी स- शहानिशा केली, त्यानंतर आम्ही पोलिसांना, सीपी साहेबांना आम्ही लेटर दिलं की हे असं असं प्रकरण आहे. त्याच्यानंतर एक चारशे वीसचं सिम्पलचं प्रकरण त्यांनी एफ I R दर्ज केली आणि ते मोकळे झाले. आमचं म्हणणं हे आहे की त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई व्हायला हवी, एसआयटी लावायला हवी किंवा मकोका अंतर्गत कारवाई लावायला हवी, करायला हवी. कारण की ते जर बाहेर राहतील तर आम्ही तर फसलेलोच आहे एवढे लोक, ते अजून काही लोकांना अजून फसवतील.
तुम्हाला कोणी धमकी उमकी आली आहे त्यांच्याकडून?
धमक्या तर आम्हाला भरपूर येतच आहेत, पण आम-
मग तुम्ही आता कोणाकडे न्याय मागायला गेले तर पोलीस तक्रार केली परत तुम्ही या सरकारकडे गेली तुम्ही, आपले इथे
पोलीस तक्रार केली, पहिले पोलिसांकडे गेलो तर त्यांनी एनसी रिपोर्ट दिला, पालकमंत्र्यांकडेही गेलो, सीएम साहेबांना हे मागच्या तेरा तारखेला तेरा दहाला आम्ही निवेदन दिलं, पण त्यांचं लेटर जेव्हा ते सीपी ऑफिसला पोहोचलं तर सीपी ऑफिसच्या कर्मचाऱ्याचं हे म्हणणं होतं की असे लेटर मार्किंगवाले आमच्याकडे शंभर येतात, प्रत्येक लेटर आम्ही सीपी साहेबांकडे ठेवत नाही, आणि त्यांनी ते लेटर दुसरीकडे वर्ग केलं.
पालकमंत्र्यांकडे तुम्ही गेले होते का? कोणी म्हटलं असं?
सीपी साहेबांच्या ऑफिसमधला जो आवक जावकवाला व्यक्ती आहे त्यांनी म्हटलेलं आहे.
हा,
आणि त्यांना जेव्हा की तीन दिवसामध्ये मार्किंग द्यायची होती, अहवाल सबमिट करायचा होता, तर आजची तारीख एक दोन तारीख झालेली आहे, तर आज सतरा अठरा दिवस झाल्यानंतरही जास्त दिवस झालेले आहे, पण त्यांनी अजून पण अहवाल सबमिट नाही केलेला आहे.
तुमच्या अगर एक अं, मांग अं, तुमची अगर मागणी पूरी झाली मग तुम्ही समोर तुमचं काय आहे?
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच राहणार. मग शेवटी आम्हाला इथे आमचा देह जरी द्यावा लागला तर आम्ही देऊन देऊ.
जो है हमारा बना हुआ घर बना हुआ प्लाट खरीद लिया है और हम लोग के रहने में बहुत जुल्म कर रहा है, आता है धमकी देता है साकरे, हमको मीटर भी लेने नहीं दे रहे, पानी भी लेने नहीं दे रहे और बोलता है तुम लोग के मार पीट रात में आके तुम लोग के सभी के मारेंगे, धमकी देता है वो साकरे। मीटर लेने जाते वहाँ भी एप्लीकेशन डाल दिए, पानी लेने जाते वहाँ एप्लीकेशन डाल दिए। हम लोग वैसे ही रहते हैं, अंधेरे में रह रहे के अभी हम लोग परेशान हो रहे हैं, छोटे छोटे हमारे बच्चे हैं।
ठीक आहे. तुमचं नाव काय आहे?
विशेश्वर साहू।
काय सांगता?
सर, मेरा घर चार रूम का मकान था, आरियल निकला हुआ है, मकान पूरा तोड़ करके कब्जा कर लिए उसने। कुआं भी था, कुआं भर दिए, मकान भी तोड़ दिए पूरा।
किसने तोड़ा?
वो राज सुरेश खरे ने।
सुरेश खेरे
हाँ, वो
बीजेपी का अध्यक्ष,
कौन है ये?
बीजेपी का अध्यक्ष है, ये देखो ये फोटो है, ये तोड़ा है।
हम्म
उसमें साकरे, खरे, सुरेश खरे, ये सब अन्य वहाँ पर पूरा एक गैंग का आदमी है। लक्ष्मी जोशी, दीपक दुबे,
प्रशासन भी उनके साथ में मिली हुई है।
पुलिस स्टेशन में कंप्लीट किया था आपने?
वो सब और कंप्लीट किए वो मानकापुर में।
कौन से पुलिस स्टेशन में कंप्लीट किया था? तो क्या बोले?
वो मानकर बोलते, वो बोलते कि सिविल मैटर है। वहाँ दारू पीते सर वहाँ पर वो पुलिस वाले ने थाने में गले काटने का धमकी देते वो।
थाने के अंदर में ये उसकी रिपोर्ट है सीपी साहब को जो हमने दिए थे लिखित वाले।
कितने लोग आप वैसे?
हम लोग तो वहाँ पर बहुत लोग गए पूरे, वहाँ चौदह लोग गए थे।
हम लोग जब पुलिस स्टेशन में गए थे, इनके जब मकान टूटा, इनके पुलिस स्टेशन में हम लोग जब रिपोर्ट देने गए थे तो हम लोग को सब देख देख करके हंस रहे थे पुलिस वाले। और ऊपर से जो सुरेश राज खरे है वो पुलिस स्टेशन में, पुलिस चौकी में वो बोल रहा है कि मैं तुम लोग के घर में घुस घुस करके गले काट डालूंगा तुम लोग को। तुम लोग पुलिस स्टेशन देखे हो, मैं दिखाता हूँ पुलिस स्टेशन करके। और वहीं सरकारी गाड़ी में दारू आया और ऑफिसर लोग सब, पुलिस ऑफिसर लोग सब वहाँ दारू पी रहे थे और हम लोग के देख देख के हंस रहे थे, हम लोग के भगाते थे।
तेईस बारह की घटना है दो हज़ार चौबीस की। तेईस बारह की घटना है दो हज़ार चौबीस की। रात के छह बजे से, शाम के छह बजे से रात के एक बजे तक के हम लोग पुलिस स्टेशन में रुके। हमारी ना एफ I R दर्ज हुई ना कुछ हुई।
मुख्यमंत्री के साथ में फोटो इसका उपयोग दुरुपयोग कर रहे हो।
हम मुख्यमंत्री के आदमी बोलते सतीश
जो जो पद ये पदवी पदवी का उपयोग कर रहे हैं, हम लोग का डरा रहे, धमका रहे।
सतीश डांगरे करके ये रात के दो बजे तक के राज करेंगे सब।
और पुलिस विभाग वाले मेरा प्लॉट खरीदे और मेरे प्लॉट के अंदर में कब्जा कर कर आज यानी कि किराएदार रख रहे हैं उन लोग, और मेरे किराएदार की यानी कि जान भी ली है इन लोगों ने। मानकापुर पुलिस थाने का आनंद पोगारे है।
भूमाफिया को अंदर करो.
भूमाफिया को अंदर करो, भूमाफिया को अंदर करो. मानकापुर पुलिस स्टेशन चोर है, चोर है. मानकापुर पुलिस स्टेशन चोर है, चोर है, स्टेशन चोर है, चोर है.
मानकापूर पोलीस स्टेशन हाय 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 हाय.
या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याच्या क्षेत्रामध्ये आज नागपूर शहरामध्ये आपण बघून राहिले की संविधान चौकामध्ये आज अनेक लोकांनी इथं आंदोलन करणं आलेलं आहे. काय वाटते की हे सरकार या लोकांना, जे पीडित झालेले जे लोक आहे प्लॉट धारकापासून, या लोकांना न्याय मिळणार? अशी खबर तुम्हाला दाखवूया म्हणजे जनता की मीडिया न्यूज चॅनलमध्ये. धन्यवाद.